रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे tilachi poli. पाहू शकता एकदम खुसखुशीत बनलेली आहे. गूळ बाहेर येऊ नये म्हणून काय करावे आणि पोळी एकदम खुसखुशीत कशी बनेल याची अशी संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे आणि भरपूर टिप्स सहित व्हिडिओ सांगितलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आवडला तर नक्की लाईक करा. वा, दहा पोळ्या झालेल्या आहेत. त्याचं परफेक्ट प्रमाण कसं घेतलेलं आहे यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आपण मकर संक्रांती निमित्त tilachi poli बनवतोय. तर ह्या एक कप गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला फक्त थोडासा गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे तो असं व्यवस्थित त्यातल्या गाठी फुटतात. गूळ बारीक कापून घेतलेला आहे, चिकीचा गूळ नाही, साधा गूळ आहे. कढईमध्ये पाणी ठेवले आणि त्यामध्ये स्टँड ठेवले, त्यावरती हा डबा ठेवायचा आणि त्याला पाच सहा मिनिट उकळी आलेल्या पाण्यावरती झाकून ठेवायचे. आपल्याला पाक नाही बनवायचा आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यामुळे सारण बाहेर येत नाही आणि पोळी छान खुसखुशीत बनते. तर आपण थोडेसे शेंगदाणे पण घालणार आहोत. तर अर्धा कप शेंगदाणे आणि एक कप तीळ असं प्रमाण वापरायचं आहे आपल्याला. बरोबर दहा अकरा पोळ्या होतात. माझ्या अशाच छान छान प्रमाणबद्ध रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता तीळ भाजायचे, शेंगदाणे भाजून झाले. मीडियम फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचे तीळ पण आणि शेंगदाणे पण, म्हणजे छान आतपर्यंत भाजतात व्यवस्थित खरपूस. सारखं हलवत राहायचे तिळाला, म्हणजे छान मीडियम फ्लेमवरती भाजून निघतात. मस्त तडतडू द्यायचे. पाहू शकता तडतडायला लागलेले.
छान भाजलेले आहेत, काढून घेतलेत. आता थंड होण्यासाठी तोपर्यंत आपण पीठ मळून घ्यायचे. तर दीड कप मी गव्हाचं पीठ घेणार आहे आणि एक कप मैदा. मैदा याच्यामुळे की हे गूळ नंतर बाहेर येत असतो आणि ते मैदा जर वापरला तर एकदम छान पोळी बनते आणि गूळ बाहेर येत नाही आणि खुसखुशीत राहते. दहा दिवस तरी जशाला तशी राहते पोळी खुसखुशीत एकदम. तर दीड कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा वापरलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचे आणि तूप घालायचे दोन चमचे. तेल घातलं तरी चालेल, पण तुपाने छान खुसखुशीत बनतात. तर घट्टसर गोळा मळून घ्यायचे आपल्याला. तूप लावून झाले सर्व पिठाला. आता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर एक कप पण पाणी झालेलं आहे. तर छान मळून घ्यायचंय, छान मळून घ्यायचंय. आणि कुठल्याही पोळीचं पीठ मळताना एकदम असं जोर लावून छान मळून मळून घ्यायचंय, आत्ता पण आणि नंतर पण पोळ्या बनवताना, म्हणजे पोळी छान होते. मस्त मऊ झालेलं आहे. आता आपण याला झाकून ठेवायचे दहा ते पंधरा मिनिटांसाठी. तोपर्यंत आता आपण हे शेंगदाणे काढून घ्यायचेत. थोडेसे साल काढले, थोडेसे राहिले शेंगदाण्याचे. अगोदर शेंगदाणे फिरवून घेतले आणि आता तीळ घालायचे. एकदम असं फाईन नाही करायचे आपल्याला, जाडसरच काढून घ्यायचे.
इकडं मोजायचं का?
एक अर्धा तीळ राहिला पाहिजे, तेव्हा छान लागतं पोळीमध्ये. तर तोपर्यंत आपला गूळ तयार झालेला आहे.
हे नुसता गरम केलाय, पाहू शकता मस्त झालाय. याच्यामुळे गुळामध्ये गाठी राहत नाहीत आणि गाठी नसल्यामुळे पोळी फुटत नाही, साबूत पोळी होते. मस्त अशी लाट लाटता येते आणि भाजताना पण बाहेर येत नाही गूळ, तो आतमध्ये व्यवस्थित चिटकून बसतो.
भिंतीचा काढा सामान सामान.
अशा गुळामुळे सारण व्यवस्थित छान एकसंध होतं.
हा. हो, कितला काढायचा?
आता बाउलमध्ये गूळ काढून घ्यायचा आहे, आपल्याला सारण तयार करायचंय. तुम्ही tilachi poli बनवताना कसा गूळ वापरता कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि ही पद्धत वापरून बघा, नक्की तुमच्या पोळ्या व्यवस्थित होतील. आता थोडं थोडं आपण तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेलं मिक्स करायचे गुळामध्ये.
माझ्याकडे सगळं काढायचं.
तुम्ही यामध्ये वेलची, जायफळ घालू शकता, पण मला नुसतं असं गुळाचंच टेस्ट आवडते, त्यामुळे मी
चेंज करायचं
ती भिंत
ह्याच्यामध्ये काहीच वापरलेलं नाही.
त्यांची भिंत असेल, त्याची मांडणी
नाही नाही कॉमन भिंत आहे.
कॉमन भिंत आहे ती. आता ही मांडणी एवढी
हां,
आता हाताने छान मिक्स करून घ्यायचे.
नवीन त्याची मांडणी आहे. ह्याच्यात कॉमन भिंत तेवढी ती बरोबर नवीन साठी पण फुटाची मांडणी आणि भिंत किती फुटाची
ह्याच्यामध्ये सुंठ पावडर सुद्धा छान लागते
जास्त आहे परत आपलीच भिंत.
आपल्या पुरणपोळीमध्ये सुद्धा आणि या तिळाच्या पोळीमध्ये सुद्धा छान लागते सुंठ
त्यांची मांडणी
ते देत नाहीत का जागा?
पावडर.
कोण?
पण मी काहीच नाही वापरलेले, तशीच बनवली.
द्या की म्हणा, म्हणजे सगळं एकदम होऊन जाईल.
हा ना.
मोठं तरी होईल निदान ते जास्त
हो.
आता कसं आहे, जिना करायचं तेव्हा जिना द्यायचा,
चौकडच. ते धड ते बी बघा ना तर.
तूप घातलेले,
तेव्हा परत उद्योग आहे ना
तुपामुळे सारण छान होते.
मधनं जर करत असतं
कॉलम त्याला घ्यायला लागतील, आपल्याला परत कॉलम
मिक्स करून घ्यायचे
ते त्यांचा मुलगा पण नाही का करण्यासारखा?
बाहेर पाणी
आणि राहिलेलं अजून तिळाचं
त्या काकांचा मुलगा करण्यासारखा नाही, तो पण नाही बघ तिथंच वाटतो.
कूट आहे ते पण टाकायचे.
नाही, तो तो पण तो पण नाही बघितलं.
हे थोडंसं असं पातळसर वाटतंय,
आता आहे तिकडे पण अखंड जिन्यासाठी लागलो, अखंड ती जिना
कुठे?
पोळीच्या बाहेर येऊ शकतं.
तुझी दाखवली जागा तिथून ते इथपर्यंत झालं जिन्याचं.
हां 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 इथं इथपर्यंत, म्हणजे तिथून ते इथपर्यंत. हां, एवढं. हां,
आता असं म्हणजे
अशी किती चार पाच फूट असं रुंदीला, पाच फूट आहे.
तिथून बघितलं किती बघायचे का सहा फूट असेल किती
तिथं माप घेऊन काय करायचं आताच आपल्याला? तिकडे काय करायचं नाही.
नाही भविष्यात जिना बनवणार असं असं म्हणजे कधी पण करतो दोघांना सोयीस्कर तुझ्या लक्षात येतं.
हम्म, हम्म, मधनं जिना केला म्हणजे त्याची साईड सेपरेट राहील, आपली साईड सेपरेट राहील, है ना? बरोबर आहे.
चौदा आणि सहा किती?
चार इंच तरी असेल.
हे आता मिक्स झाले सर्व.
चार.
आपण त्याच्या आता छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पुरणासारखं
ती पलीकडची कॉमन जागा वापरात येते, उगाच पडून राहिलं.
चौदाशे आहे ना?
चौदाशे
उंड्यात भरा भरण्यासाठी.
आणि इथं मागं ती जाळी ठेवली आहे तिथं
हम्म.
पाहू शकता मस्त गोळा बनतोय.
मागं जागा आहे का?
मागे नाही, मागे ते ह्यांची बोर्ड जाधवांची ते.
बोर्ड का तुमचं काही नाही.
हां, आपण त्यावेळेस सोडलीच नाही एवढं.
खिडकी काढता येत असेल ना इकडच्या साईडला?
इकडे नाही तिथे खिडकी काढतात, आपली जागा नाही साईडला.
ती का गेली? तिचा टाइम तर नाही झाला अजून. सहा वाजत
आता आपल्याला पोळी बनवायला घ्यायची.
साडेपाच वाजले.
कणिक छान मळून घ्यायची,
तुम्ही नेता का तिळाच्या पोळ्या दोन तीन? गॅस पेटवा.
म्हणजे आपली पोळी मस्त होते. त्यातला एक छोटासा उंडा काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये सारण मावेल एवढं पीठ घ्यायचंय आणि असं आपण पुरणाची पोळी बनवतो तशी वाटी बनवायची, पारी म्हणू शकता. आणि जे सारण आहे ते फोडायचे म्हणजे आणि सर्व बाजूंनी पांगवायचे, तसंच ठेवायचं नाही. पुरणासारखं ते काय लाटताना पांगल्या जात नाही व्यवस्थित, त्यामुळे असं व्यवस्थित पसरून घ्यायचे आणि असा व्यवस्थित उंडा करून घ्यायचा आहे.
अहो, त्यात पाणी घाला थोडं, आता ते आटलं गेलंय. होय हो?
आणि आता हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची, कडा लाटून घ्यायच्या. मस्त झालेली पाहू शकता, फुटलं नाही, गोळ बाहेर पण नाही आलेला आहे. आपण असा जर गोळ घातला तर तो बाहेर येतो. तयार झाली आपली लाटून. आता तवा मी तापण्यासाठी ठेवला होता, त्यावरती तूप घालायचे, म्हणजे ते चिकटल्या जाणार नाही पहिली पोळी असल्यामुळे. मस्त
त्याला पाणी टाका ना, ते कसं झालं, चिकी झाली ना त्याची.
अशी खालची साईड छान पचू द्यायची आणि मग पलटून घ्यायची.
काय पाणी घाला आधी उसं त्याच्यात.
भरपूर सारण घातल्यामुळे फुगणार नाहीये आणि थोडंसं शेंगदाणे पण जाडसर राहिलेले त्यामुळे
वर टाकलेली वर भाजायला ते जळत असते.
मस्त झालेली पाहू शकता. वा, त्यावरती तूप लावून घेतले, तेल लावलं तरी चालेल. काढून घ्यायची आता. मस्त खमंग कडक भाजलेली पाहू शकता. वा, काय जबरदस्त झाली. आणि अशाच पद्धतीने आता ह्या सर्व पोळ्या मी बनवून घेतल्यात, पाहू शकता. वा, छान अशा पसरून ठेवायच्या, म्हणजे त्या अशा गिळगिळीत बनत नाहीत. मस्त कडक खुसखुशीत झालेली पाहू शकता. वा, सारण बाजूला पडत नाही, काय नाही. मस्त किती कडक झाली आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे. तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही बनवल्यानंतर कशी पोळी लागते ते पण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ह्या दहा पोळ्या झालेल्या आहेत एवढ्या एक कप भर तिळामध्ये, तर हे प्रमाण वापरा. तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.